गुरुवारी सकाळी साडेदहा वाजताच्या दरम्यान मोहपा शिवार उमरेडकडून क्रशर कंपनीकडे जाणाऱ्या ट्रकच्या चालकाने आपल्या ताब्यातील ट्रक भरधाव वेगाने आणि निष्काळजीपणे चालविल्याने दुचाकीला धडक मारल्याने या अपघातामध्ये दोघांचा मृत्यू झाला, तर एक जण जखमी झाले होते. या अपघातामध्ये सुभाष भिवणकर आणि जान्हवी भिवणकर यांना जीव गमवावा लागला. सदर अपघातास कारणीभूत असलेल्या प्रफुल भोयर या वाहन चालकाविरुद्ध उमरेड पोलीस स्टेशन येथे संबंधित गुन्हा दाखल करण्यात आला. गावातील नागरिकांनी क्रशर कंपन्यांचा तसेच मोपा गावाकडून येणाऱ्या जड वाहतुकीस विरोध करून अपघात करणाऱ्या ट्रकला जाळून कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण केला. तेव्हा जनतेस पोहोचणारा धोका, अडथळा तसेच गैरसोय टाळण्याकरिता पोलीस अधीक्षक नागपूर ग्रामीण हर्ष पोद्दार यांनी मोटार वाहन अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी चे कलम एकशे पंधरा, एकशे सोळा, एकशे सतरा यानुसार काही आदेश पारित केले आहे. क्रशर कंपनीची जड वाहतूक मोहपा गावच्या रोडने न जाता त्रिमूर्ती crusher, A D crusher, Agarwal crusher मार्गे M I D C Umred road मार्गे उमरेडकडे जाणार असे आदेश पारित केले. सदर अधिसूचना दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पासून ते बारा मे दोन हजार सव्वीस पर्यंत आदेश अंमलात राहील असे स्पष्ट निर्देश दिले आहे. maha darpan news करिता भुपेश पाठराबे, उमरेड.